Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज देश विदेशात ज्या काही घडामोडी झालेल्या आहेत त्याच्याकडे थोडंसं लक्ष देऊया. आज दिनांक 11 मार्च 2025 आणि वातावरण सर्वीकडे दिल्लीचं बजेट सेशन सुरू आहे, त्याच्यावरती चर्चा, एका दुसऱ्याच्या बाबतीत ते ताशेरे उडवणं, तिथल्या ओम बिर्ला अत्यंत वाईट पद्धतीने विपक्षांशी वागत आहेत आणि हे सर्वच्या सर्व एकूण पिक्चर फार विचित्र आहे. सेकंडली, इथल्या ज्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या मतात फरक पडला आणि त्याच्यावरती जे अनेक लोक असे नावं आलेत त्याच्यावरती मात्र चर्चा होत नाही आहे. चीफ इलेक्शन कमिशननी सांगितलं की आम्ही तुम्हाला डेटा देतो, परंतु अजूनपर्यंत डेटा दिलेला नाही. अशा अनेक गोष्टीवरती पार्लिमेंट घेरतायत आणि इकडे अपक्ष सर्वच्या सर्व लोक, त्याच्यामध्ये अपक्ष म्हणण्यापेक्षा विरोधी पक्षनेते सर्वच्या सर्व सरकारवर तुटून पडलेले आहेत. परंतु या सर्व याच्यामध्ये एक पिक्चर मात्र दिसत आहे की नरेंद्र मोदी मात्र आता फार हे झालेले आहेत, म्हातारे म्हणता येईल किंवा त्यांच्यात आता शक्ती राहिलेली नाही. काय बोलायचं काय नाही हे समजत नाही. मधल्या पिरियडमध्ये एक त्यांच्यावरती फार अजून एक नवीन इश्यू सुरू झालेला आहे. ते एक वनमाला वनराया वनतारा म्हणून एक गुजरातमध्ये एक मोठा पर्सनल झू आहे आणि त्याच्यावरती ज्यावेळेस तिथे गेलेत आणि तिथे सर्वच्या सर्व जे व्हिडिओग्राफी झाली त्याच्यावरती संपूर्ण देशात एक मोठी चर्चा सुरू झालेली की पर्सनल झू कसा काय करता येईल कोणाला, कारण सर्वांना माहिती आहे की सापाला ठेवणं, एका बंदराला पोसणं किंवा अस्वलीला घेऊन जाणं हे तुम्ही सर्वच्या सर्व लोकांना जेलमध्ये टाकता. आणि याच्याकडे त्या वनरायामध्ये ह्यांनी सांगितलं की 56 चिते आहेत, 70 लॉयन्स आहेत आणि 60 टायगर आहेत, म्हणजे 300च्या जवळपास फक्त वाईल्ड लाईफ आहेत. आणि बाकी जिराफपासून तर जेवढे जेवढे अशा युनिक हे आहेत, ॲनिमल्स आहेत, क्रिचर्स आहेत, बर्ड्स आहेत, ते सर्वच्या सर्व त्या झूमध्ये आहेत. त्यांना परमिशन कोणी दिली, काय दिली आणि सर्वच्या सर्व काही आफ्रिका इकडच्या तिकडच्या सर्व देशांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे की आमच्या देशातून गेलेच कसे तिथे आणि कोणत्या मार्गाने आणलं. त्याच्यामुळे मोदीची सरकार, मोदीला फार मुश्किल होत आहे की पुन्हा त्या अंबानीच्या याच्यामध्ये एवढा मोठा तो झू, पर्सनल झू कसा काय करता येईल. इव्हन सुप्रीम कोर्टाचे अनेक ज्या डिसिजन्स आहेत त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की जोपर्यंत हे कुठलेही मॅटर जरी असले इन्व्हायरमेंटचे, ते कोर्ट नंबर 1 म्हणजे चीफ जस्टिसच्या ह्याच्यात राहतील आणि त्यांच्या परमिशनशिवाय तुम्हाला काहीच करता येणार नाही. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये झाल्यामुळे सर्व लोक, आज मी अनेक लोकांचे व्हिडिओ पाहिले, अनेक लोकांचे इंटरव्ह्यूज पाहिले, त्याच्यामध्ये सर्व जे त्याच्यातले मोठे लोक होते, त्यांनी सांगितलं की असं काही होऊ शकत नाही, परंतु यांनी कसं केलं, कसं स्मगल केले, ॲनिमल कसे आणले, ॲनिमल प्रिव्हेन्शन ॲक्ट खूप सारा फार कडक आहे. आता ज्यावेळेस तुम्हाला माहिती आहे की सर्कसही बंद झाल्या, कारण कोणाला हे ठेवताच येत नाही ॲनिमल्स, आणि त्या पद्धतीचं इन्व्हायरमेंट तिथे आहे किंवा नाही हे माहिती नाही. त्या वनामध्ये एवढे मोठे ॲनिमल्स आहेत, त्यांना ती वातावरण पोषक आहे किंवा नाही, आणि किती जगतात, किती मरतात, काय झालं कोणालाच माहिती नाही. त्याच्यामुळे संपूर्ण देशात इन्व्हायरमेंट आणि याच्यामध्ये अनेक याचिकासुद्धा आता त्याच्यावरती लागलेल्या आहे. तर बंधूंना सांगायचं एवढंच आहे की आपण ह्याच्यामध्ये जे जे करतात इलिगली, कधी कधी हे ह्यांच्याच अंगलट येते. ज्यावेळेस आपणच तुम्ही आता स्वतः मोदी गेले आणि त्याच्यामुळे हे सर्वच्या सर्व उघडकीस आलं, नाहीतर अनेक गोष्टी होत होत्या त्या कोणाला उघडकीस येत नव्हत्या, पण तो मोदींनी थोडंसं लक्षात आणायला पाहिजे होतं. म्हणजे जे जे कधी उत्साहाच्या भरोश्यावर भारत जे जे करतात ते ते सर्व त्याच्या अंगलटी पडत आहे. एक दुसरी एक बातमी पुन्हा योगी आदित्यनाथची होती. त्यांना सांगितलं की तुम्हाला ते बहुधा असं दिसतात सिग्नल की ते होम मिनिस्टर किंवा इकडे वरची दिल्लीच्या रेसमध्ये असतील किंवा RSS त्यांना प्राईम मिनिस्टरच्या याच्यामध्ये पाहत असतील, परंतु असं काही होताना दिसत नाही. ते म्हणाले की मी त्याच्यापेक्षा मी आपल्या जुन्याच आपल्या याच्यामध्ये जाईल, आणि अशा पद्धतीच्या काही बातम्या होत्या. एक बौद्धगयाचं आंदोलन तीव्र झालेलं आहे मुंबईमध्ये, कल्याणच्या भागामध्ये. तिथे सर्व महाबोधी च्या याच्यात मोठा मोर्चा निघाला आणि त्याच्यामध्ये सर्व सरकारला त्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि तिथे सांगितलं की तुम्ही जे काही हिंदू लोकांनी तिथे बौद्धगयेला कब्जा करून ठेवलेला आहे त्यांनी ते आपला ताबा सोडावा, बाकी त्याच्यात दुसरं काहीच म्हणणं नाही. की त्याच्यामुळे काय होते की फॉरेनचा जर पर्यटक जरी असला तर तो मिसगाईड होतो, तिथे पूजापाठ होतोय, कारण बुद्धाच्या प्रिन्सिपलच्या सर्व विरोधात आहे. त्याच्यामुळे निश्चितच कोणी म्हणेल की ज्यावेळेस काही कुठल्या एखाद्या मंदिरामध्ये एखादा ख्रिश्चन माणूस येत नाही किंवा अशा पद्धतीने, आणि बौद्धगयाचा जो ॲक्ट त्याचा आहे तो स्वातंत्र्यापूर्वीचा ॲक्ट होता, त्याच्यामुळे तो आपोआपच डिमॉलिश झाला. त्याच्यानंतर अशा ह्या इन्व्हायरमेंटमध्ये सर्व ते आहे, ते तो एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. एक अजून एक दुःखद बातमी आहे तिथे विदेशातली, अमेरिकेमध्ये तिथे मोठ्या प्रमाणामध्ये हिंदूंच्या याच्यावरती मंदिरावरती, स्वामीनारायण मंदिरावरती अटॅक होत आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने अटॅक होत आहेत आणि त्याच्यावरती अटॅक करणारा हा शीख समाज आहे. अत्यंत इथे इंडियात नाही परंतु तिथे शीख समाज मोठ्या प्रमाणामध्ये हिंदूंच्या याच्यावरती अटॅक करताना अत्यंत दुःखदायी बाब आहे आणि असं व्हायला नको. जे काही असेल इथे इंडियातले प्रॉब्लेम इंडियातच त्यांनी सॉल्व्ह करायला पाहिजे, परंतु अशामुळे काय होईल की हिंदू जास्त एक्सपोज होतील आणि त्याच्यामुळे इव्हन अमेरिकेच्या लक्षात येईल की RSS किती टॉक्झिक आहे, तर त्याच्यामुळे त्याचे परिणाम त्यांना फार वेगळ्या पद्धतीने भोगावे लागतील.
आणि एक पुन्हा ट्रम्पच्या हातात काहीतरी मोदीची अशी नस आहे की त्याच्यामुळे तो वाटेल त्या पद्धतीने झुकतो, असे व्हिडिओ आलेले आहेत. अशी इन्फॉर्मेशन आहे की 1994 साली RSSकडनं नरेंद्र मोदी तिथे काही ट्युशन्सला गेले होते आणि म्हणजे काही काही कोर्स होते आणि USAIDच्या अंतर्गत त्यांनी मोठ्या प्रमाणात राबवत होते. त्याच्यात त्यांना ट्रेनिंग देण्यात आलं आणि त्या हिशोबाने तिथे सर्वच्या सर्व नेक्स्ट प्राईम मिनिस्टर कोण होईल, म्हणजे भारतातला प्राईम मिनिस्टर कोण होईल हे अमेरिका ठरवत असते. आता पहिल्यांदा लोकांच्या लक्षात आलं आणि त्या पद्धतीचा तो प्रोग्राम बनतो आणि सर्व काही होत असेल. म्हणून आज बंधूंनो, तुम्हा सर्व लोकांना लक्षात आलं पाहिजे की हा सर्व काही जो प्रोजेक्ट असतो, प्रोग्राम आहे, अमेरिका एस्टॅब्लिश करते आणि आपण वाटेल ते काही बोलत जरी राहिलो, परंतु इवन मनमोहन सिंगांनी किती दिवस राहावं, काय राहावं, कसं काय होईल, हे सर्वच्या सर्व अमेरिकेत तिथे त्या एजन्सीज डिसाईड करत असतात. त्याच्यामुळे अत्यंत गंभीर बाब आहे आणि त्याचे परिणाम आपल्या भारतीय याच्यामध्ये संविधानावरती निश्चितच होतात. आणि असे गँग मास्टर्स आपल्या जगामध्ये काम कार्यरत आहेत, ही फार एक चिंताजनक बाब आहे. तर चला बंधूंनो, आज आपण दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. आज दिनांक 11 मार्च 2025 मंगळवार. आज राज्याचा अर्थसंकल्प शेतकऱ्यांची, श्रमिकांची निराशाच करणारा आहे. डॉक्टर अजित नवले अनेक याच्यावरती लोकांनी सांगितलंय की ते निराशाजनकच आहे आजचा. आणि त्याच्यामध्ये सोयाबीनला ज्या पद्धतीने भाव पाहिजे होता, त्याच्यानंतर दूध, कांदा उत्पादकाला मात्र काहीच मिळालेलं नाही आणि त्याच्यामुळे हा जो पदरी निराशा असल्याची बाब सर्व विरोधी पक्षांनी मांडलेली आहे. एक महाबजेट 2025चा, परंतु तो निराशाजनक. पुणे, मुंबई, नागपूर मेट्रोचे जाळे तयार होणार आहे. ठीक आहे, नागपूर मेट्रोचे जाळे झालेलेच आहे, त्याच्यामध्ये काही विशेष नाही, परंतु जे काही उरलेला भाग आहे तो सुद्धा होईल. तसंच नागपूर विमानतळाचे श्रेणीवर्धन म्हणजेच नेमके काय याच्यावरती बोलताना मंत्री म्हणत होते की राज्यांची उपराजधानी जरी असली तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपला आंतरराष्ट्रीय विमानतळाला जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये अत्याधुनिक करायचं आणि कार्गो हब आता तेवढ्यात पूर्णच्या पूर्ण त्याच्या तयारीला लोक लागलेले आहेत. त्याच्यासाठी 786 हेक्टर हा मोठा प्रोजेक्ट राहणार आहे, त्याचं नियोजन आहे या नवीन बजेटमध्ये. त्याच्याच खाली B.Ed प्रवेश परीक्षेसाठी 1,16,500 विद्यार्थ्यांची नोंदणी झालेली आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्याची एक नोंद आहे आणि सर्व लोक B.Ed करण्याच्या मूडमध्ये आहेत. जम्मू काश्मीरच्या विधानसभेत एका फॅशने शोचे पडदा हे केलेले आहेत. एक असा फॅशन झालं आहे तिथे की त्याच्यामुळे संपूर्ण याच्यात चर्चेचा विषय झालेला आहे. आज त्याच्याच बाजूला आज आपण मुंबईत महिला व अल्पवयीन मुलींविरोधात घडलेल्या गुन्ह्यामध्ये वाढ झालेली आहे. नेहमीपेक्षा यावेळेस आता मोठ्या प्रमाणामध्ये वाढ पाहत आहेत. एक एअर इंडियाच्या विमानातील शौचालय तुडुंब भरली, त्याच्यामुळे पुन्हा त्याच्यात बॅक केलेलं आहे. एक शिकागोला जाणारं विमान पुन्हा परत आलं आणि त्यांना अशा पद्धतीचे घाणेरडं असल्यामुळे त्यांना पुन्हा अजून स्वच्छतेसाठी आणण्यात आलं. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आयुष्यमती संध्या श्रीराम बनसोड, आमच्या भगिनी, त्यांचे मिस्टर सातत्यानं आमच्याकडे लिहित असतात. एक त्याच्याच खाली त्रिरत्न बौद्ध महासंघ नागपूर यांची एक छोटीशी जाहिराती आहे. 3 दिवसीय विशेष धम्म शिबिर यांनी आयोजन करण्यात आलेलं आहे. आज पुरुषांनी महिलांबद्दल आपली मानसिकता बदलण्याची गरज आहे. इंजिनिअरिंग अरविंद गेडाम बाना इथे एका कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. आज स्त्रिया स्पेशली आजचा जो कार्यक्रम त्यांनी अरेंज केलेला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉलमध्ये महिला सशक्तीकरणावरती, त्याच्यावरती ते बोलत होते. आज पान 2 वरती बघूया. आजचा संपादकीय आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली खोडसाळपणा आज जे काही होत चाललेलं आहे आपल्याकडे, कार्यकर्ता मंडळी चौकामध्ये जुते मारू वगैरे अशा पद्धतीची जी भाषा वापरतात ती बरोबर नाही आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य जरी मिळालं परंतु सर्वांनी आपापल्या पद्धतीने चांगलं जगलं पाहिजे. संविधानामध्ये ज्या ज्या गोष्टी आहे, संविधानाला 75 वर्ष झाले परंतु अजूनपर्यंत लोकांनी भाषेवरती नियंत्रण नाही. खासदार इम्रान प्रतापगढी यांच्या विरोधामध्ये दाखल करण्यात आलेले अनेक त्यांनी आता आश्चर्य दिलेले आहे की बाबा कमीत कमी याच्यामध्ये अशा पद्धतीचं प्रोत्साहन देणारं, लोकांना चिथावणारं भाषण व्हायला नको. म्हणजे अनेक गोष्टीचा त्यांनी उलाढाल हे केलेलं आहे. आपण उल्लेख करून आजचा अग्रलेख बनवलेला आहे आम्ही. वृत्तपत्र प्रचारमाध्यमाने जनहितासाठी पाहरेकरांची भूमिका बठवण्याची गरज आहे. आज जेवढे जे काही प्रसार माध्यम आहे त्या लोकांनी एक मोठं त्यांच्यावरती जबाबदारी आहे की त्यांनी सर्वच्या सर्व संतुलन कायम ठेवता आलं पाहिजे. रतन तायडे यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा. युगश्री सावित्रीबाईचे उंबरठा उल्लंघन याच्यावरती आज राजाराम सूर्यवंशी यांचा हा लेख अत्यंत चांगला. आणि बौद्ध कालखंडामध्ये जातीप्रथेच्या याच्यामध्ये जे जे काही होतं त्यांनी सर्वच्या सर्व समूह नष्ट केलं होतं आणि तेव्हापासून त्याच्या आधीपासूनच सुरू होतं, परंतु जातीला त्यावेळेस जो मान मिळाला त्याच्यानंतर सातत्यानं सुरू राहिला. मग मधल्या कालखंडामध्ये तो पुन्हा हे झाला आहे, नाहीसा झाला. तर अशा याच्यामध्ये त्यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे, राजाराम सूर्यवंशी यांचा. आज त्याच्याच खाली आज आम्ही कर्मवीर राजाभाऊ गायकवाडांचा एक लेख घेतला. अत्यंत त्याच्यावरती प्राचार्य भाऊ वासनिक त्यांचं कार्य फार मोठं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांना फार जवळचे हे होते. महाडचा चौदार सभे याच्यामध्ये तयाच्या संघर्षात त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची होती. नाशिक काळाराम मंदिरात त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची होती.
मुखेलचा सत्याग्रह असो की भूमिहित असो, भूमिहितांना जे काही पडीत जागा मिळण्याच्या संदर्भात असो, त्यांनी अनेक महत्त्वाचे कामं त्यांच्या याच्यातनं होऊन गेलेले आहेत. अशा रीतीने त्यांच्यावरती आधारित हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. आज पुन्हा त्याच्या बाजूला आपले डॉक्टर बाबासाहेब जेवायला आलेत. तुमचे माझे भाग्य समजा एक खंडाळ्याच्या जवळची एक छोटीशी स्टोरी आहे. बाबासाहेब तिथं निघाले त्यावेळेस ते मजूर मंत्री होते आणि वेळ होऊन गेला होता, हॉटेल बंद झाले आणि त्याच्यानंतर जो संवाद झाला बाबासाहेबांसोबत होता, त्यांच्यासोबत भोळे होते आणि अनेक मोठे मंडळी होती. त्यावेळेस त्यांना सांगितलं की बाबासाहेब तुमच्याकडे येत आहेत जेवायला. त्याच्यानंतर त्यांनी फार धावपळ झाली, त्यांनी खूप काही पदार्थ बनवले आणि त्याच्यानंतर त्यांनी ज्यावेळेस बिल दिलं तर त्यांनी सांगितलं की नाही, आम्ही बिल घेणार नाही. अशा पद्धतीचा तो एकदम RR भोळेंचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा होता. आचरण कसं असावं याच्यावरती आज आमचे अनंत खेळकर यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. श्रद्धा आणि उपासनाचे स्वातंत्र्य हे अविनाश टिपले यांचा लेख की तुम्हाला श्रद्धा आणि स्वातंत्र्याचं जे काही असेल म्हणजे जे स्वातंत्र्य जे दिलं ते तथागत भगवान बुद्धापासूनच मिळालेलं होतं आणि ते तुम्ही ज्या चांगल्या पद्धतीने वापसलं पाहिजेत. म्हणजे प्रत्येक कोणत्याही देवावरती धर्मावरती तुम्ही श्रद्धा असावं, परंतु त्याच्यामध्ये तुमचं स्वातंत्र्य आहे की तुमचं त्याचं निरीक्षणही तुम्हाला करता आलं पाहिजे. आजचं टायटल आहे विचारांची खोली ही खऱ्या बुद्धिमत्तेची ओळख आहे. विचाराची तुमची किती त्याच्या डेप्थमध्ये तुम्ही विचार करता आणि त्याच्यानंतर तर तुमचं त्याच्यामध्ये हे होईल, मूल्यमापन होईल. एक आमचे मित्र प्रमोद मून यांचा एक अत्यंत सुंदरसा लेख यशोदाबेनचा, तुम्हाला माहिती आहे यशोदाबेन या प्राईम मिनिस्टरच्या पत्नी आणि त्याच्यावरती हा लेख अत्यंत संवेदनशील आहे, महत्त्वाचा आहे. धर्म आणि विज्ञान यामधील फरक काय याच्यावरती जगदीश काबरे यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. महाडचा सत्याग्रह मुक्तिक्रांतीचा आधारबिंदू याच्यावरती सुधीर शंभरकर यांचा हा लेख अत्यंत तोही वाचनीय आहे. आज पुन्हा 4-5-4 वरती बघूया. छाया खोब्रागडे यांचं म्हणणं, या देशात मनुवादी विचार व धर्माधर्मात संपल्याशिवाय स्त्रीचा विकास होऊ शकत नाही. खरं आहे. एक पुन्हा त्याच्या बाजूला बोधगया महाविहार मुक्तीसाठी धरणे कार्यक्रम सुरूच आहेत. नागपूर इथे झाले. पुन्हा मी सांगितलं की मुंबईला कल्याण इथे फार मोठ्या प्रमाणामध्ये रॅली निघाली होती. राज्य सरकारची सेवानिवृत्त संघटनांचा आंदोलनाचा इशारा. तसंच आज वंचिताचा आवाज बुलंद करून लोकराष्ट्र निर्माण करा, भीमराव मस्के यांचं मिशन. आज लोकराष्ट्र मिशन अंतर्गत पीपल्स पॅन्थरनी हा कार्यक्रम घेतला होता, रवी भवन, त्याची ती बातमी आहे.
सावित्री ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतीस अभिवादन हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशन व बहुजन हिताय संघ याच्या संविधानानं संयुक्त कार्यक्रम घेण्यात आलेला होता आणि त्याच्यामध्ये BG Gajbhiye हे प्रमुख उपस्थित होते आणि लोक त्याच्यामध्ये मान्यवर होते. चिखलदरा निसर्ग दर्शन धम्मसहल असायला पाहिजे याच्यासाठी एक नंबर दिलेला आहे. ज्या ज्या कोणाला इंटरेस्ट असेल त्यांनी KS Patil यांच्याशी संपर्क साधावा. संविधान बहुपर्यायी प्रश्नोत्तरी प्रतियोगिता 13 मार्चला बक्षीस वितरण होणार आहे. नागपूरला मानव कल्याण बहुउद्देशीय संस्था शताब्दीनगरच्या मार्फत ते हा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. विविध संघटनातर्फे महिला दिन साजरा करण्यात आलेला आहे. त्यात प्रामुख्यानं PM Shri Nagar Parishad high school व न्यू ज्युनियर कॉलेज कळमेश्वर यांचा भदंत आर्य नागार्जुन सोरई ससाई उद्यान उंटखाना एक, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, त्याच्यानंतर विदर्भ मोलकरीण संघटना, त्याच्यानंतर नेहरू नगर गार्डन व सत्यशोधक महिला महासंघ, निर्मल बुद्ध विहार, नालंदा वाचनालय, छत्रपती नगर योगा डान्स, चंद्रमणी गार्डन आणि भारतीय बौद्ध महासभा व बौद्ध मित्र फाउंडेशन या एवढ्या सर्व संस्थांनी वेगवेगळ्या पद्धतीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महिला दिनानिमित्त अत्यंत प्रोत्साहन देणाऱ्या अनेक घटना आपल्या भारत नागपुरात झालेल्या आहेत, पूर्ण विदर्भात किंवा महाराष्ट्रात म्हणता येईल तुम्हाला. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. रोजप्रमाणे आजही मी तुम्हाला विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांना पेपर तुम्ही द्या, मोफत आहे, विचार द्या. तुम्ही फॉरवर्ड करण्यापेक्षा तुम्ही विचार फॉरवर्ड करताय. वेगवेगळे लेख वेगवेगळ्या याच्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले, शाहू, बुद्ध यांचे सर्वांचे विचार घरोघरी पोहोचावे हाच आमचा उद्देश आहे. तेवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.